ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिवाळीच्या पर्वावर आपले विदर्भच्या टीमने नागपूर जिल्ह्यातील आदासा येथील मातोश्री वृद्धाश्रमाला भेट दिली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर वृद्धाश्रमातील आईवडिलांशी संवाद साधला असता आयुष्यात किती कष्ट सोसले याची गणित त्यांनी मांडले. त्यापैकी कुलदीपकांसाठी खाल्लेल्या खस्ता वजाबाकीच्या खात्यात होत्या. कुटुंबापासून दुरावलं असलो तरी त्यांच्यासोबत अखेरची भेट घेण्याची इच्छा यांपैकी अनेकांनी व्यक्त केली.
काही इथे यायचं असं काही खूप असं मोठं कारण नव्हतं, पण खूप कंटाळा आला होता सगळ्यांमध्ये राहायचा, म्हणून मी इकडे आलेली आहे. त्याच्यामुळे मला काही हे नाही आहे आणि इथे आल्यापासून.
बोला.
मी म्हणजे कसं घरी गेलती ना, तर घरी गेलती तर त्या माझ्या नाताचा डोळा फुटला होता. डोळा फुटला होता तर त्या पोराले लागले पैसे 60-70 हजार रुपये. तर पोरगा गाडीवरून आला तर तो चिडला होता. तर त्यानं तिले विचारलं कसं झालं काय झालं, तर तिनं सांगितलं बा मी कामात होती आणि आईनं धरलं नाही म्हणून डोळा फुटला बा, असं सांगितलं. तर मी म्हटलं त्या पोराले बा, तिनं ते पोरगं मला विचारून राहिलं का आई हे कामात होती ना तुनं याले धरलं नाही, डोळा फुटला, 60-70 हजार रुपये लागून गेले. मी त्याला म्हटलं बा तिनं सांगितलं आणि तो ऐकलं तर हे खोटी गोष्ट आहे, ते कामात नव्हती, टीव्ही पाहून राहिली होती. म्हटलं तो तिकडून डोळा पडून आला, त्याच्यात माई काही गलती नाही, तर तो तिले मारायला गेला. तर मी आडवी झाली, म्हटलं आपल्यासाठी भानगड नाही पाहिजे बा, म्हणून त्यानं मला ढकललं म्हणून फासळला.
माझे मिस्टर MSCBला होते. ते काही चांगले काम वगैरे करत नव्हते, पण कुटुंबातल्या लोकांनी मला त्यांचा पैसा मिळेल ऑफिसचा याकरता माझ्यावर माराचा हमला केला होता. मला मारून टाकणार होते. त्या त्रासाला मी कंटाळली, भावाकडे गेली आणि भावाच्या मुलीने मला आश्रमाकडे जायला सहानुभूती दिली आणि पैसा पाणी बी बरोबर तिनं लावून ठेवला. नाही तर माझ्या कुटुंबातले लोक माझा खूपच छळ करणार होते, परंतु मी खूप दुर्दैवाने वाचले.
इथे आई वडिलांच्या मृतदेहाला खांदा देण्यासाठीही मुलं येत नाहीत. ऐकून थक्क झालात ना? हो, ही गोष्ट अगदी खरी आहे. ज्यांनी आपल्याला आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्यांच्या म्हातारपणी आधार होऊ शकत नाही. त्यांच्या अखेरच्या क्षणी त्यांना खांदा द्यायलाही मुलं येत नाही. हे अनेक वृद्धाश्रमातील विदारक सत्य आहे.
आमच्या इथलीच मंडळी समजा एखाद्या वेळेस कुठल्या कारणाने किंवा वृद्धापकाळाने त्यांचं निधन झाल्यास त्यांच्या नातेवाईकांना आम्ही या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न करतो. अपवादात्मक एखाद्या वेळेस एखादा नातेवाईक या ठिकाणी पोहोचतोय, पण पोहोचल्यानंतरही एक दुःख आम्हाला असं वाटतं की कमीत कमी त्यांच्या त्या मृत शरीराला हात लावण्याची तसदीसुद्धा ते या ठिकाणी दाखवत नाही. अशा वेळेस मात्र सगळं कार्य आमचे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि एवढंच नाही तर त्यांना खांदा देण्यापासून तर त्यांचं अंगठं पकडण्यापासून तर इव्हन त्यांना अग्नी देण्याचं सुद्धा कार्य आमचा कार्यकर्ता या ठिकाणी करत असतो.
दिवाळीच्या पर्वावर तरी आपल्याला आपले कुलदीपक घराकडे नेतील अशी अपेक्षा वृद्धाश्रमातील वृद्धांनी व्यक्त केली होती. पोटच्या गोळ्याने नाकारल्याने अनेकांची रवानगी तेथे झाली आहे. ते आश्रमात अखेरचा घटका मोजत आहेत. आज कोणत्याही वृद्धाश्रमाला भेट द्या, तिथे अनेक वृद्ध आईबाबा मुलं येण्याची वाट बघत आहे. खोटं कारण सांगून वृद्धाश्रमात आणून सोडणं, अडचण आहे म्हणून त्यांना यात दाखल करणं अशी अनेक कारणे या पाठीमागे आहेत.
हाँ, मेरा परिवार नागपुर में रहते हैं। मेरी वहाँ दो शॉप है, पारेख ज्वेलर्स है और RK jewellers है। और वो 2-3 महीने में एक आध बार इधर मिलने के लिए आते हैं, या जो फीस भरनी पड़ती है वो भरते हैं और खर्चे के लिए पैसे दे जाते हैं।
मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे हे मागील 10 वर्षापासून येथील वृद्धांची काळजी घेत आहेत. अनेक वृद्धांनी त्यांनी दिलेल्या प्रेम व आधाराबद्दल त्यांचे आभार मानले. त्यांच्याशी बोलताना त्यांनी येथे येणाऱ्या अडचणी व उपक्रम यांची माहिती दिली.
नमस्कार, मी Pradeep Chandan Batwe, as a manager म्हणून मी या ठिकाणी काम पाहतो आहे.
हे मातोश्री वृद्धाश्रम भारतीय आदिमजाती सेवक संघ विदर्भ नागपूर या संस्थेच्या माध्यमातून गेल्या एक 22 वर्षापासनं या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रम या नावाने या ठिकाणी संचालित होते आहे, सुरू आहे. या ठिकाणी आज 69 वृद्ध या ठिकाणी वास्तव्य करते आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या वृद्धाश्रमाला शासनाची कुठलीही मदत नाही. सर्व लोकांच्या देणगीच्या भरोशावर या ठिकाणी संस्था काम करते आहे. आणि खरं तर सरकारकडे संस्थेने बऱ्याच वेळा प्रयत्न केले अनुदानाकरता, पण अजूनही सरकारने या गोष्टीकडे फारसं गांभीर्याने घेतलेलंच नाही आहे. आणि खरं तर आम्ही आज समाजातील जी दानशूर मंडळी आहे या लोकांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज या वृद्धाश्रमाला जिवंत उभं ठेवण्याचं काम या समाजातील दानशूर लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये आपल्यासारखी जी मंडळी आहेत आपणही त्यात आहात. महत्त्वाचं एक सांगायचं झालं तर जी दानशूर मंडळी आहे ती मंडळी काय करत असतात, मदत करण्याकरता एक 2-3 पर्याय आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. ज्या लोकांचे काही वाढदिवस असतील किंवा स्मृती दिवस असतील त्या निमित्ताने या ठिकाणी या वृद्धांना भोजनदान ते या ठिकाणी देत असतात. त्याकरता आम्ही 3000 रुपये असे एक छोटंसं शुल्क ठेवलेलं आहे. ते शुल्क आकारून या ठिकाणी ते भोजनाची व्यवस्था या वृद्धांना या ठिकाणी करत असतात. त्यासोबतच या वृद्धांकरता काही मनोरंजनाची साधनं, त्यांना काही गाण्यांची वगैरे कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या मनोरंजनाकरता होत असतात. नुकतंच काल आम्ही एक दिवाळी सांज कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला संस्थेच्या वतीने आणि एक लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आम्ही सर्व आमच्या येथील जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती यांना घेऊन आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर आजकाल दिवाळीसारखा एवढा मोठा सण आणि या सणाला कोणीही त्यांना त्यांच्या परिवारातील मंडळी त्यांना घ्यायला आलेलं नाही. पण आम्हाला असं वाटतं की त्यांच्या चेहऱ्यावर कुठलंही दुःख त्यांना दिसू नये, त्यांना एक समाजातला आनंद त्यांना मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी भारतीय सण जवळपास सगळे सण आम्ही या ठिकाणी साजरे करत असतो की जेणेकरून त्यांना आम्ही कुठेतरी समाजात आहोत आणि या सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि तो त्यांना मिळावा या दृष्टीनेच आम्ही होळी आहे, दिवाळी आहे, दसरा आहे असे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करीत असतो. सोबतच त्या वृद्धांकरिता सगळं अगदी म्हणजे त्यांचा नाश्ता आहे, जेवण आहे, चाय आहे, तो सुद्धा अगदी वेळोवेळी त्यांना या ठिकाणी मिळत असतो.
दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आज या ठिकाणी जे 69 वृद्ध या ठिकाणी आहेत त्यामध्ये दोन पार्ट आहेत की ज्यांना सांभाळणारं कोणीही नाही आहे, अशा मंडळींचं या ठिकाणी फ्रीमध्ये त्यांना या ठिकाणी ठेवलं जातं आणि ज्यांना सांभाळणारे आहेत पण घरी ठेवायला तयार नाही आहेत अशांना मात्र त्यांच्याकडनं आम्ही नाममात्र अगदी 3000 रुपये या ठिकाणी त्यांच्याकडनं शुल्क आकारत असतो आणि या शुल्कातनंच या लोकांकडनं 3000 रुपये घेऊन जे फ्रीमध्ये राहणारी मंडळी आहेत त्यांचा ॲडजस्टमेंट आम्ही या ठिकाणी करतो आणि समाजातील जे काही देणगी मिळते आहे त्या देणगीतनं सुद्धा अशा विविध ज्या काही गोष्टी या ठिकाणी लागणाऱ्या आहेत त्यासुद्धा आम्ही या ठिकाणी मॅनेज करायचा प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातं. आणि संस्थेचे काही वेगवेगळे उपक्रम आहेत त्याही उपक्रमातनं या ठिकाणी छोटीफार थोडीफार मदत करत असतात. आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय राजेश कुमार मालवे सर आहेत आणि संस्थेचे सचिव आहेत ते श्रीमान विजयजी शेंडे आहेत, हे सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी भेट देत असतात आणि संस्थेची जी काही इथल्या अडचणी असेल त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातात. आणि विविध समाजातील जी मंडळी आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन तेही या ठिकाणी सहकार्य करतात आणि या सर्वांच्या सहकार्याच्या भरोश्यावर आज सन्मानाने मानाने या ठिकाणी हे वृद्धाश्रम या ठिकाणी डौलात उभा आहे.
आज समाजाने वृद्धाश्रम मान्य केला आहे, पण प्रश्न आहे त्या वृद्धाश्रमाची जबाबदारी कोणी घ्यायची? राज्यकर्त्यांकडे सर्व जबाबदारी सोपवून हा प्रश्न सुटणार नाही, कारण वृद्धांची संख्या फार मोठी आहे.